मी तन्वी चतरकर, वर्ग 9वीची विद्यार्थिनी, प्रभात किड्स स्कूल, तालुका जिल्हा अकोलामध्ये शिकते. परभणी फाउंडेशनद्वारा आयोजित कोण होईल महाराष्ट्राचा महावक्ता या स्पर्धेमध्ये मी सहभागी झाली आहे. आज मी एका अशा विषयावर बोलण्यासाठी उपस्थित आहे, ज्या विषयावर फक्त इतिहासात नाही तर भविष्यातही आपल्याला मार्गदर्शक ठरतो आणि तो विषय म्हणजे गांधी विचार आणि आजचा युवक. महात्मा गांधी म्हणजे अहिंसेचा मार्ग. महात्मा गांधी म्हणजे सत्याचं तेज आणि अन्यायाविरुद्ध लढ्याचं दुसरं नाव. त्यांचं नाव घेतलं की डोळ्यांसमोर येते एक धोतर नेसलेला, चष्मा लावलेला आणि प्रचंड अशी शक्ती असलेला माणूस, ज्याने जगाला हे दाखवून दिले की विचार कसा आणि किती प्रभावी ठरू शकतो. गांधी विचार म्हणजे सत्य, जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो. अहिंसा, जेव्हा आपण चिडून न बोलता संवाद साधतो. स्वावलंबन, जेव्हा आपण स्वतःचा मार्ग स्वतःच शोधतो. आणि सेवा, जेव्हा आपण समाजासाठी काही काही देण्याचा विचार करतो. पण हे काय, आजचा युवक काय करतोय? तो डिजिटल युगात गुंततोय, तो डिजिटल युगातच वाढतोय. मोबाईल, सोशल मीडिया आणि तंत्रज्ञानाच्या झगमगाट. पण तो स्वतःचं अंतर्मन हरवतोय. त्याला गरज आहे गांधींच्या विचारांची, ज्याने तो स्वतःला एकदा पुन्हा जोडून घेईल. Youth is not useless, but used less. Gandhi हेच विचार यूज करायला शिकवत आहे. गांधी म्हणायचे, Be the change which you see in the world." जर आपल्याला भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर आपल्याला स्वतःपासून प्रामाणिकपणेची सुरुवात करावी लागेल. गांधी म्हणायचे, "The best way to find yourself is to lose yourself in the service of others." जर आपल्याला समाजासाठी काही करायचं असेल तर त्याचं नेतृत्व जन्माला येईल. गांधींचा स्वदेशी विचार वोकल इन लोकल आणि मेक इन इंडियामध्ये जिवंत आहे. गांधींनी जेव्हा लढा दिला तेव्हा त्यांच्याकडे सोशल मीडिया नव्हते, हॅशटॅग नव्हते, ट्रेंडही नव्हते. पण होते काय? होता तो दृढ विचार, होती कृतीची तयारी आणि होता अधिकारासाठीचा विश्वास. आजच्या युवकाकडे हे सगळं आहे, पण त्याने जर गांधींचे हे विचार आत्मसात केले तर तो फक्त स्वतःलाच नाही तर हा देशही बदलू शकतो. गांधींचे विचार युवक कसा काय आजमावू शकतो? तर खरं बोलणे, सत्य बोलून, सहिष्णुता दाखवून आणि नवीन संकल्प तयार करून.
आणि म्हणूनच मी या भारताची नागरिक म्हणून अशी भारताची कल्पना करते, जो भारत फक्त तंत्रज्ञानाच्या प्रगतीतच नाही तर समृद्धीच्या गुणातही पुढे जात आहे. आज गांधी म्हणाले, स्वच्छता हे सेवा धर्म आहे आणि स्वच्छता हे सेवा धर्म आहे आणि गरिबी ही खरी आणि मोठी हिंसा आहे. आज या गांधींच्या विचारांना आचरणात आणण्याची खरी गरज आहे. आज एक युवक म्हणून मला असं वाटतं की मी जरी शिक्षण घेणारी असली तरी मी या देशाची संवेदनशील नागरिकही आहे. मी जरी मोबाईल आणि सोशल मीडिया वापरते, पण मी सत्तेचा साथ देते. मी जरी स्पर्धा करते, पण दुसऱ्यांना खाली खेचून नव्हे तर आत्मविश्वास दाखवून आणि प्रामाणिकता दाखवून हे स्पर्धेमध्ये यश मिळवते. मी आजचा युवक आणि इतिहास भुलला नाही. मी आहे आधुनिक, पण कवटाळलेला नाही. मी माझ्या मूल्यांचा अधिष्ठान. गांधीचा विचार माझं बळ आहे. जर मी गांधी विचारांना आत्मसात केलं तर भारत हे फक्त महासत्ता नसेल तर मूल्यसत्ता असेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.